तर नमस्कार मित्रांनो, आता भयडूचा नवीन बैल झुपलाय. ह्याच्या आधी एकदा झुपला होता आणि आता दुसऱ्यांदा झुपलाय. तर मस्त चालतोय तो. म्हणजे ह्याच्या अगोदर त्याला काम शिकलेलं आहे आणि हे त्याच्या घरचं गोर आहे ना, त्याला शिकवत होता सध्याला. म्हणजे ते बी झुपलेलं आहे, पण एवढी काय सवय नाही त्याला. हे विकत घेतलेलं नवीन मस्त चालतंय.
वळीत रे त्याला वळीत.
नवीन आहे ना जरा. भैडूचं पहिलं गोर फास्ट चालतंय ना, हे नवीन जरा दमाने चालतंय. आणि पहिलं आकडेलेलं बी मस्त चालतंय पहिलं. म्हणजे हे त्याचं घरचं जुनं, त्याने किती महिन्याचं असताना आणलं होतं. आता त्यांनी पण दात लावलाय ह्या उजव्या खांद्याच्याने पण, पण या डाव्या खांद्याचं नवीन पण मस्त चालतंय. आणखीन त्याला एवढं हे नाही, जरा झुपतानी परेशान केली आहे त्याच्या घरच्या गोऱ्यानीच. म्हणजे सारखं कसं कामाची सवय नाही ना, आता इथून पुढे हळूहळू लागन सवय. आता आम्ही आलो तळ्यावर. आपल्या बैलाला गौरांगला कसं आपण रूट मारतो, तर तसं एक रूट मार ह्यांना. त्याला इकडून घे म्हणायचं ह्या बैला. आहे का तू बोल ना, आम्हाला काय ऐकत ते.
बोला चल चल.
असे जरा मस्त चालतात. आणि हीच बैलगाडी आपण आपल्या बैला शिकवायला नेली होती, भयडूची टांगी. हे सरळ जाऊन द्यायची का पाटाकडे घ्यायची?
पाटाने.
मी म्हणतो ऐक ना, सरळ जाऊ, ह्या पाटाला कुठं दगड बिगड केलेले. ऐक ऐक ऐक, सरळ घ्याय ना.
नाही जाऊन पाटाने आला ह्यांचे.
हा का? तिकडून आपण काटणार जायला पाहिजे होतं आपल्या घराकडून, माहिती का? ह्याला हे पाटाला दगड केलेत.
हा, मी तसंच म्हणलं होतं ना.
मी ह्यामुळे त्याला तिथं घरापाशीच विचारित होतो. बुलटी
बोला.
बुलटी.
अहो, मान घालून
ऐक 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 ऐक, ते म्हणे.
आयला ही लय आदळीत रे भाऊ.
ऐक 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 ऐक, अरे तू इकडून जा ना बाबा. काय कर, थांब ना, त्याला वड, त्याला वड इकडे भैडू. ह्या नवीन गोऱ्याला पुढं वड.
थांब थांब, मी उतरत.
ए नको नको नको, थांब थांब तू संतराम ह्याला धर व्यवस्थित. थांब, मी त्या नवीन गोऱ्याला ओढतो, थांब. हा बुलट ये.
हे वळत आहे बाबा, हेच माय घालतोय मी. हो बाळा, त्याला ढकल बरं आली.
नाही चावड.
हे थोडं ढिलं
आतमध्ये पिस्टन आतमध्ये.
थांबा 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 थांबा.
जरा थोडस वळताना त्याला धरून घेतलं, आता चलतात मस्त. हे आपल्या पाटाला पाणी सुटलं बरं का, तळ्याचा पाट आहे ना, ह्या रूटने जातो आपण. हाच पाट आपल्या काटमधल्या शेताकडे जातो. तर आता भरपूर पाणी सुटले पाटाला. आपली तळ्याकडे पाईपलाईन नव्हती ना, तेव्हा आपण ह्या पाटाचं पाणी घेत होतो, म्हणजे पाट फोडून आपलं शेत भिजवायला घेत होतो. पण आता पाईपलाईन झाली ना, तर त्याच्यामुळे पाट फोडायची गरज नाही पडत. पण ज्यांची पाईपलाईन नाही ते घेतात पाटाचं पाणी, शेतकऱ्यांसाठी सुटले.
अरे अरे.
हे नाही दादा, हे काय ते रस्ता कच्चा आणि ध्यानात येत नाही त्यांच्या.
हा, त्यामुळे म्हणतोय मी त्या.
तू चल आता थोडं वेळ पुढं, महागार जाताना मोकळं सोडू बुलट या. आणि ते काय केलं माहिती का, त्या गोऱ्याला जरा फेरे काढले त्यांनी, तर त्याच्यामुळे त्याला वाटतं सुटलं की सुसाटच पळायचे. आणि ते घाबरत आहे बी नवीन माणसाला. मला जास्त घाबरते, म्हणजे जास्त बघण्यात नाही ना त्याच्या मी. बडू ह्या येतो आता ह्यो कच्चा रस्ता ना, तो घे धरून घरी जाताना मोकळं सोडू, म्हणजे पुन्हा कुठं जात नाही, डांबरी काय अडचण नाही. इथं रस्ता जाते ना, हे बुलेट बी एक दोन बार ह्या रस्त्याने गेला ना मग बराबर घेईन. संतराम ह्याला बी नवीन आहे ना रस्ता, हा त्याच्यामुळे त्याला बी ते बी बावरत आहे कुठं जाऊन कुठं नाही.
शिकलं नाही ना आलेलं हे.
शहाणा बैल असता तर मस्त चाललं असतं.
ए, त्याच्या
वडणं त्याला बुलेट ही आणि जोते बी काय ढिलं घातलं रे याला बुलेटला.
जमाने रे लागन तुला. बाळा तुझी नाही.
आता सोडलं त्यांनी.
हा, बस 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 बस, आता कळ.
बस बस. बुलेट ही आहे बुलेट.
ए बुलेट. दमन दमन लय थकायला
हे लय नको पाट आहे इथं. ही गाठ व्यवस्थित मारलीस ना दोन्ही दाव्याची, दर दाव्या हातात आता.
काय नाही.
आयला पाटाचा डबल गा टाकलाय काय रे? मागच्या वेळेस तर नव्हता.
अरे काढून टाकलं, खाल्लाय ना पाचव्या वर्षी.
नाही रे, ते आपण तांबडं गोर नव्हतंच का नाही, तवा बी कामच केलं होतं पाटाचं, पण एवढं नव्हता गाळण देऊन टाकला. त्याला जोत जरा फिट घालायला पाहिजे होतं, लयच मध्ये येते रे ते. त्यांनी ती मग ते मध्ये आलं तरी गाडीमध्ये आहे ना, त्याला जोत फिट नाही ती. जोत एक राऊंड मारला असता खिळीला, मग ते बरोबर ते मध्ये आले, गाडीमध्ये आली असती.
के.
फुटले ना नाही राव.
एवढं वजन ह्याचं कुठायला.
ह्याला दाबीत येत राव हे गोरे.
आता काय कर, थांबव आणि त्याला थोडं हे कर बडू.
असं ह्याला इथं चालाय काय होते.
ते जोत्याला दिलं झालं त्याला.
जोत अडेले झाले रे. ऐक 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 ऐक, हो जर खाली.
बाळा तो मोबाईल खाली ठेव.
हा आता ऐक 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 ऐक, थांब थांब थांब, त्याला दे आणि चल पुढं थोडं हळूहळू.
आणि चल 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 घे.
ए बुलेट ही
टाक रिंगीत जाण टाक.
बुलेट, ए बुलेट चल.
बस नाही, बस की तू.
हा?
बस ना.
ते तुलाच भेट ना, आम्हाला तर भेट हो दोघाला बी.
हो ना, ते सवय तरी.
यायला आता इकडं आणून जनावर बांधावं लागणार आहे सकाळ.
ए बुलेट चल की बाबा.
तू आता तिकडे
आला घरचं गोर लयच एक नंबर चलत आहे, तापड आहे. हे बुलेट जरा शांत आहे, ते घरचं लय तापड आहे जरा, आणखीन सवय नाही ना त्याला, बाहेर निघत आहे, बाहेर निघायचं बघत आहे. चला आता आणलं ह्यांना फिरून सोडायचं. हे टक्क कासरा पुढं, हे कासरा टक्क पुढं जमते ना, आकडते ना आता. हो टाकले दोघाचे बी, नाही तर नाक फाडीन हेच.
काढू का?
त्याचं काय ना त्याचा बाबा इथे आहे.
बाळा इकडे जरा.
त्याला काहीच धरायचं गरज नाही रे.
थांब थांब
सोडतो होतो ना.
ना, हा उचल. ए आणि चला या. शांत गोरे राही नवीन, ते बी त्याला सवय नाही होते बरोबर ते बी.
पुढे जा, पुढे जा.
हा मारू नको आता ना. हे हे पिल्लू झोपायचे जरसं पिल्लू म्हणजे वय झालेलं आहे त्याचं बरंच आहे, पण ते पण नवीन आहे आणखीन झोपायचे. आणि ते पांढरे बैल बांधले तिकडं, आता बघू कसं चालतंय. हे सरच्यासारखंच ॲटिट्यूड आहे ह्याचा, माती उकरतंय, मारीत पण ते माणसाला, म्हणजे नवीन माणसाला मारीत आणि माती वगैरे उकरतं.
आणि तो आपला आवडीचा बैल ब्रह्मा. हे वेद आहे ह्यो, ब्रह्मा तिकडंच आहे, वेद आहे ह्यो. लय शांत आणि गावरान बैल आहे, मोठ्या ताकदीचा. हे जर आणि ह्यो आपल्या आवडीचा बैल हा. ही तब्येत कधी बघितलं ना, उन्हाळा पावसाळा अशीच असते बाबा, इतकी मस्त. आणि काय पण खातात आपले बैल, काही खात नाहीत ना, म्हणजे आपल्या बैलाला लय चांगला चारा लागतोय. हा बैल कसला पण चारा खातो. खुराक नाही आणला ना? खुराक पण नाही, काय नाही, फक्त चारायला बांधलेले असतात. आणि ह्योच आत्ता ते गोरं शिकवायचं म्हणून आणलाय, नाहीतर तो एक तर तिकडंच खाली बांधलाय ऊसाच्या रानात. तर तो ब्रह्मा तो पण असाच आहे, पण तांबडा कलरचा आहे, असे शिंग त्याचे पण, पण लाल कलर आहे त्याचा. आणि ते आत्ताचे दोन पिल्ले तिकडे बांधलेत, त्यांचं झालंय. पण खरंच मला बैल लय आवडतो, म्हणजे माप पण मोठे आणि शांत आहे, मारत नाही. आता भैडू त्यासाठी नवीन आहे ना, पण तरी पण मारत नाही. मला हात लावून दे ना ह्यो.
हा, दे दे दे. काय नाही करत बाबा.
अरे खरंच गरीब आहे राव. ह्याला आपल्याकडे पाहिजे होते असे शांत. आपलं सर्ज तर नवीन कोणाला असा हातच लावून देत नाही. वेद, आपल्या हिऱ्यासाठी नाव आलं तर वेद, ते मला लय आवडलं, मग ह्याचंच नाव ठेवलं वेद.
नाही करत जा.
ए मी चालू बाजूला.
जा. चाल.
आणि नवीन बैल शिकवायसाठी घेतलंय ह्याला, ते किती शांत चालतोय. आणि त्याची स्पीड आहे ना त्या वेदची, किती पण हे असू द्या, म्हणजे किती लोड असला तरी तेवढ्या स्पीडने चालतो. जो त्याचा रावळी नाही करा, लोड असला तरी तेवढ्या स्पीडने चालतो तो काळा बैल. आणि रिकामा होत असेल ना तरी तेवढ्या स्पीडने चालतो, इतकी ताकद त्याच्यात. आणि आणि खास गोष्ट म्हणजे त्याचं वसवंड कशी, वशिंड लय मोठं आहे, लय मोठं उभं आहे, मस्तपैकी डोलदार. आता बैल शिकवते त्या जरशा गोऱ्याला काम, लय निभार आहे ते गोर कायला कसं चालत आहे. फक्त म्हणजे एवढी शिस्त ना त्याला, तास वगैरे कळत नाही, म्हणजे नवीन शिकवायचं चालू आहे आता त्याला. भारी चालतंय राव. त्याला काय आहे, शिळवाट पाहिजे जरा, म्हणजे शिळवाट म्हणजे आपल्या नांगराला आहे ना खालून वरून लाकडाचं, तर ते पाहिजे. म्हणजे कसं नवीन बैलाला पण बाजूला निघता येत नाही कुठं. आणि हे कसं मारीत पण नवीन माणसाला, गोरं बैल नाही मारीत, बैलाला तर मी आत्ता हात लावला होता. तिथून जवळजवळ आण रे, म्हणजे त्याला तासन चालायचं तरी कळन. मस्त चालतंय.